नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्मामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी जिथे उभी आहे तो परिसर आहे होबळीचा माळ. कुडाळ मालवण रोडला मधोमध असलेला आणि माझं माहेर धामापूरच्या शेजारी असलेल्या पेंडूर गावी आज आपण चाललेलो आहोत. तिथे सातेरी देवीचा त्रैवार्षिक मांड उत्सव सुरू आहे आणि त्याची तयारी तुम्हाला दिसेल, कारण दहा तारीखपासून सुरू झालेला हा मांडव उत्सव तेवीसपर्यंत चालू आहे. तुम्ही कधीही जाऊ शकता तेवीस तारीखपर्यंत. आम्ही गेलो तेव्हा ही तयारी चालू होती, कारण आम्ही अगोदर गेलेलो होतो. आणि आपण चाललेलो आहोत पेंडूरला. तर पेंडूरला जाण्याचं कारण वेगळं आहे, मांड उत्सव अजून यायचा होता. आणि तुम्ही ते बघू शकता पेंडूर गावचं हे तलाव आहे. त्या तलावापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर जिथे आपल्याला जायचं आहे तिथे आपण पोहोचतोय दोन मिनिटाच्या अंतरावर, आणि ते आहे सातेरी फरसाण माठ.
नमस्कार मंडळी, पूर्ण ब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत पेंडूर या गावामध्ये सातेरी फरसाण मांडला भेट द्यायला. आणि इथे येण्याचं कारण हे आहे की आपण आज बघणार आहोत कोकणातील सगळ्यात प्रसिद्ध असा गोड पदार्थ जो आहे मालवणी खाजा. तुम्ही ऐकलं असेल. तर तो मालवणी खाजा हा पदार्थ कसा बनतो तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, पेंडूर हे गाव जे आहे ना ते माझ्या माहेर धामापुरीच्या शेजारीच आहे, त्याच्यामुळे मी मुद्दाम इथे आलेले आहे आणि त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना मालवणी खाजा कसं बनतं ते बघायला मिळेलच, त्याच्याबरोबर मला सुद्धा स्वतःला बघायला मिळेल. आणि कदाचित पुढचा व्हिडिओ, पुढची नेक्स्ट रेसिपी जी आहे ती मालवणी खाज्याची असू शकेल, कारण मी एक घरी गेल्यानंतर हे सगळं बघितल्यानंतर नक्की प्रयत्न करणार आहे घरीच्या घरी मालवणी खाजं कसं बनतं. चला तर मग जाऊया, पहिल्यांदा बघूया की हे खाजं बनवण्याची प्रोसेस काय असते. चला तर.
तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आहे खाजं बनवण्यासाठी, ते आहे गूळ. आणि हे गूळ जे आहे असं मोठ्या ढेपांच्या स्वरूपात साठवलं जातं आणि या पद्धतीने ते फोडलं जातं. खूप बारीक करायची गरज नसते, साधारण या आकारामध्ये ते फोडून घेतलं जातं सगळ्यात आधी. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बेसन अर्थात चण्याचं पीठ हे मिक्स केलं जाते, मळलं जाते, ज्याचं खाजं बनतं. आणि खाज्यातील आतली कांडी जी असते ना ती या पिठाची असते, वरून त्याला पाक लावला जातो तेव्हा ते गोड होतं. या पिठामध्ये काहीही मिक्स केलं जात नाही, फक्त तेल घालून आणि पाणी घालून हे पीठ मळलं जातं. त्यानंतर दुसरीकडे तयारी चालू होती ही आलं चिरण्याची. आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बरं का, तर ते मी दाखवत नाही, त्यांची काम सगळं दिवसभराचं चालू होतं. तर आलं धुवून कट करून या ग्राइंडरमध्ये लावलं जातं. हा बिग जायंट ग्राइंडर आहे जो तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बघितला असेल तुम्ही, मला एका लग्नात दिसला होता, तो पुन्हा मला इथे दिसला. त्यानंतर बघा इथे खरी प्रोसिजर सुरू झाली खाजं बनवण्याची. सर्वात आधी गूळ घालून घेतलेला आहे जो फोडून घेतला होता तो, आणि आल्याचा किस. आणि ह्याच्यात पाणी नाही वापरले, थोडंसं खाली कढईत पाणी होतं स्टार्टिंग अगोदरच्या बॅचचं तेवढंच पाणी, मग गुळाला आपोआपच पाणी सुटतं आणि एवढं पातळ हा पाक जो आहे तो तयार होत जातो. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे गूळ जे आहे ते मोजून घेतलं जातं, ठराविक किलोच्या बॅचने हा पाक बनवला जातो.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाजं जे आहे त्याचा बेस म्हणजे आतली कांडी जी आहे जी बेसनाची बनते, तर ती या पद्धतीने इथे भरपूर प्रोडक्शन असल्यामुळे मोठ्या मोठ्या साच्यांमधून मोठ्या कढईमध्ये तळली जाते बघा. आणि एकावेळी भरपूर अशी ही कांडी जी आहे ती तयार होते. कांडी सुकी असते तेव्हा त्याचं वजन कमी असतं, जेव्हा पाक वगैरे लागतो तेव्हा त्याचं वजन वाढतं आणि मग त्याप्रमाणे त्या वजनाप्रमाणे खाजं मोजलं जातं. एक किलो असेल, अर्धा किलो असेल, हे जे माप आहे ते नंतर ठरतं. तर हे जी कांडी आहे ती अशा प्रकारे मंद आचेवर बराच वेळ परतून परतून अशा प्रकारे तळून घेतली जाते आणि तयार झाल्यानंतर अशा प्रकारे ही कांडी बनते. तुम्हाला दाखवते मी. हे मोडल्यानंतर एकदम खुसखुशीत आहे, हे बघा, म्हणजे कोणत्याही प्रकारचा चिकटपणा वगैरे ह्याला नाही आहे. त्यानंतर हा जो पाक आहे तो तयार झाला आणि त्याच्यामध्ये काळे तीळ घातलेले आहेत. पाक कसा झाला आहे, तयार झाला आहे ह्याचा एक अंदाज आहे. वहिनी ज्या सातेरी फरसाण मार्टच्या मालकीण आहेत त्या हे पाक बनवत होत्या, त्यांना मी विचारलं तर त्या म्हणाले की आमचा अंदाज असतो आणि कोणत्याही प्रकारे त्यांनी मापून बघितलं नाही की पाक झाला आहे की नाही. तर ते थोडंसं जर मी घरी करायचं ठरवलं तर त्याचा अंदाज मला घ्यावा लागेल, तर व्यवस्थित खाजं होईल. तर या पद्धतीने बघा पाक झाल्यानंतर सगळं जे खाजं आहे ते पाकामध्ये संपूर्ण या पद्धतीने बुडवून घेतलं जातं. हे पाक वरून ओतल्यानंतर मिक्स केलं जातं. हे बघा चारही बाजूने त्या खाज्याच्या काडी कांडीला तो पाक लागेल या पद्धतीने आणि सुकल्यानंतर फायनल खाजं हे असं तयार होतं. तर या पद्धतीने शेवटची प्रोसेस असते ती म्हणजे पॅकेजिंग. पॅकिंग करत असताना दोनशे ग्रॅमचं एक पॅकेट अशा प्रकारे पॅक केलं जातं आणि हे पॅकेट जे आहे ते दोनशे ग्रॅमचं आपल्याला मिळतं चाळीस रुपयाने. त्या हिशोबाने एक किलो खाजं झालं दोनशे रुपये. तर पॅकिंग करत असताना मोजून पॅक केलं जातं. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये त्या दिवशीचं लेबल जे आहे ते घातलं जातं, म्हणजे कोणत्या दिवशी हे खाजं बनलेलं आहे, बॅच कोणती आहे, त्या दिवसाची तारीख असते आणि साधारण ती किती दिवस पुढे टिकणार आहे याप्रमाणे सगळी माहिती जी आहे त्या या लेबलवर असते. तर या पद्धतीने बघा हे पॅकिंग होतं आहे आणि तुम्हाला मी शेवटी तयार झालेलं दाखवते. हे जे खाजं आहे ते फायनली तयार आहे विक्रीसाठी. तुम्हाला जर होलसेल हवं असेल तर होलसेलही इथे मिळतं, तर तुम्ही तसंही इथून घेऊ शकता. आणि हे झालं रिटेलसाठी चाळीस रुपयाचं एक पॅकेट. तर आम्ही गेलो होतो नऊ तारीखला. हे बघा सातेरी फरसाणचं स्पेशल मालवणी खाजा. तर असं हे छान छान खाजा तुम्हाला पण हवं असेल तर नक्की भेट द्या पेंडूर येथील सातेरी फरसाण मार्टला.
तुला पाहिजे? मग खाऊ?
आम्हाला खूप सुंदर लागतं, बघ, खाऊन बघ ना.
वेगळं आहे, ताजं ताजं बघ, मस्त आहे.
हे आमच्याकडे नाही तुम्हाला.
आणि Thank you. भरपूर खाऊ आहे, काय ते आपण घरी जाऊन बघूया.
मंडळी, या आहे दीपाली देवेंद्र म्हाडगुत, ज्या आपल्या परिवाराच्या सहकार्याने हा सगळा व्यवहार जबाबदारीने आणि अतिशय यशस्वीपणे पार पाडताना दिसतात. आणि म्हणूनच की काय आपल्या सगळ्या यशाचं श्रेय म्हाडगुत सर आपल्या पत्नीला देतात. तर सातेरी फरसाण मार्टमध्ये खाजाबरोबरच बंगाली खाजं, शेंगदाणा लाडू, बुंदी लाडू, शेवाचे लाडू, शंकरपाळी, चकली, त्याच्यानंतर तिळाचे लाडू आणि त्याचबरोबर पोह्यांचे हे तीन प्रकारचे चिवडे जे आहेत ते मिळतात. त्याच्यामध्ये डाएट चिवडा आहे, तिखट चिवडा आहे आणि सगळ्यात स्पेशल जो आहे तो आहे वराडचा स्पेशल चिवडा. आणि या वराडच्या स्पेशल चिवड्याची एक खूप खास गोष्ट आहे जी मला स्वतःला इथे आल्यानंतर समजली आणि तीच मी तुम्हाला या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. ती आहे एक सामान्य फेरीवाला ते यशस्वी उद्योजक असणाऱ्या देवेंद्र म्हाडगुत सरांची. तर त्यासाठी व्हिडिओचा दुसरा भाग जो आहे तो नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. अरे हो, सरांनी काय काय भेट दिली ती दाखवायची राहिलीच. तर हे बघा, त्यांनी हे सगळं आम्हाला खाऊ दिलेलं होतं आणि खरंच सगळे पदार्थ खूप छान होते.
चकली आणि खाज्याची एक पिशवी होती, पण ती मी ताईला दिली आणि त्यांनी इकडे दाखवा, त्यांनी आम्हाला दिलं भेट. आणि हे मग विकत घेतलं. ठीक आहे, पैसे घ्यायला तयार नव्हते ते बोलले मग हे हे याचे पैसे देऊ नका बोलतात, तुम्ही नंतर दुसरं काय घ्याल त्याचे पैसे द्या. मग आम्ही खाजा घेतलं आणि एक खाजा पॅकेट ताईला दिलं.
एवढी भेट कोणी दिली?
कशी आहे? मस्त आहे. <laughs> सांगा आता, खाऊन सांगा. माका हवाय? किती खाल्ले मगापासून?
छान आहे चकली.
कशी लागली?
कुरकुरे मस्त.
मस्त ना? चिवडा पण त्यांचा फेमस आहे.